रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
पूर्वनियोजित कट रचून एका तरुणाची कोयता आणि चॉपरने वार करत हत्या करण्यात आली. या घटनेने नाशिक हादरले. पाथर्डी फाट्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरील एका कॅफेमध्ये गुरुवारी भरदिवसा ही घटना घडली. घटना घडताच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मृताच्या नातेवाईकांसह परिसरातील नागरिकांची गर्दी जमल्यानं दंगल नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. राशीद हारून खान असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. त्याची पूर्ववैमनस्यातून हत्या करण्यात आल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलं आहे. अंबड लिंक रोडवर असलेल्या दत्तनगर आणि खाडीच्या भागात राहणाऱ्या राशीद याच्यासोबत त्याच भागातील गॅस गँग मधील टोळक्याने काही महिन्यांपूर्वी वाद घातला होता. तेव्हाही अंबड पोलिसांकडे तक्रार दिली होती. तेव्हाही पोलिसांकडून कठोर कारवाई करण्यात आली नाही, असा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केलाय. पाथर्डी फाट्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरील निसर्ग कॉलनी परिसरात असलेल्या एका कॅफेमध्ये राशीद हा त्याच्या मैत्रिणीने बोलावल्यामुळे चहा पिण्यासाठी थांबला होता. यावेळी त्या युवतीने मारेकऱ्यांना तो आल्याचंही माहिती दिली, असे पोलिसांनी सांगितलं. हल्लेखोरांनी तेथे येऊन चॉपर कोयत्याने राशीदवर वार केले. या घटनेने परिसरात प्रचंड भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलिसांच्या पथकानं धाव घेतली. पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी पाहणी करून बंदोबस्त वाढवला. पंचनामा करून मृतदेह तातडीने रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालयात हलवलाय. तसेच पोलिसांच्या श्वान पथकासह फॉरेन्सिक पथकाला पाचारण करण्यात आले. अंबड लिंक रोड परिसरातून मृताच्या नातेवाईकांनी मोठ्या संख्येनं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी आक्रोश करत टाहो फोडला. परिसरात तणावपूर्ण स्थिती निर्माण होऊ लागल्यानं दंगल नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. दरम्यान रात्री उशिरापर्यंत मृताच्या भावाचा जबाब नोंदवून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया इंदिरानगर पोलीस ठाण्यात सुरू होती.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.